दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. दोन दिवसाआधी जे पी नगर येथे राहणारे चंदन डोंगरे हे त्यांच्या दुचाकी वाहनाने कामानिमित्त बाहेर गेले असता पाऊस आल्याने त्यांच्या खिशातील मोबाईल व नगदी चार हजार रुपये हे पावसाने ओले झाल्याने ते ड्रॅगन पॅलेस पोलीस चौकीजवळ आपली गाडी थांबून गाडीच्या डिक्कीत ठेवत असताना दोन अज्ञात चोरट्यांनी ॲक्टिवा गाडीवर येऊन फिर्यादीजवळील मोबाईल व नगदी रुपये जबरीने हिसकावून गेले असल्याची तक्रार फिर्यादीने नवीन पोलीस स्टेशन येथे केली असता पोलिसांनी त्वरित दखल घेऊन तांत्रिक तपास करून तसेच गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून आरोपी बादल राजपाल मेश्राम व आस्तिक उर्फ मोंटू दिलीप सोमकुवर यांना ताब्यात घेऊन आरोपीच्या ताब्यातून फिर्यादीचा मोबाईल, नगदी दोन हजार पाचशे रुपये व गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा गाडी क्रमांक एम एच चाळीस पी एफ चौपन्न सत्तावन्न जप्त करून आरोपींना अटक करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.